सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट आहे. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस, 3 सिलेंडर फ्रीमध्ये आणि एक मोबाईल या सर्व फक्त काही महिलांनाच मिळणार आहे. आता हे तिन्ही कोणत्या महिलांना मिळणार ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे, मोबाईल आम्हाला मिळणार का, आम्हाला 3 सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार का आणि आम्हाला दिवाळी बोनस किती मिळणार. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया आला नाही त्यांच्यासाठी ही खास महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, पूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे आणि दिवाळी बोनस आपल्याला किती भेटणार हे आपण शेवटी बोलूया. अगोदर आपण सुरुवात करूया 3 सिलेंडरपासून. आता हे 3 सिलेंडर कोणत्या महिलांना मिळणार आहेत? 3 सिलेंडर आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहेत, परंतु हे पैसे आपल्याला अगोदर भरायचे आहेत. म्हणजे आपण सिलेंडर घेताना जी काही अमाऊंट सिलेंडरची भरतो ती सिलेंडरवाल्याला द्यायची आहे आणि त्यानंतर त्या सिलेंडरची किंमत आपल्या अकाउंटला जमा होणार. अशा 3 सिलेंडरची अमाऊंट आपल्या अकाउंटला जमा होणार. पण हे सिलेंडर फक्त त्याच महिलांना मिळणार आहेत ज्यांच्याकडे उज्ज्वला गॅसचं कनेक्शन आहे. आणि जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला प्रत्येक सिलेंडरचे 530 रुपये मिळणार आहेत. 530 रुपयाच्या हिशोबाने तुम्हाला 1500 रुपये मिळतील, 1590 रुपये. एखाद्या लाडक्या बहिणीच्या नावावरती गॅस कनेक्शन नसेल तर ते गॅस कनेक्शन तिच्या नावावरती करावं लागेल, तेव्हाच आपल्याला त्या सिलेंडरचे 530 रुपये मिळणार आहेत. आता आपण हे पाहूया कोणत्या लाडक्या बहिणींना दिवाळीचं गिफ्ट म्हणून फ्रीमध्ये मोबाईल मिळणार आहे. राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या 2400 महिलांना मोबाईल फ्रीमध्ये दिला जाणार आहे. म्हणजेच की 2400 महिलांनाच हा मोबाईल मिळणार आहे, सर्व लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार नाही. म्हणजेच ज्या महिला बचत गटामध्ये काम करतात अशा काही महिला निवडल्या गेल्या आहेत आणि त्याच महिलांना हा मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला जर कोणी सांगत असेल किंवा आपण कुठे व्हिडिओ पाहत असेल आपल्याला मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे तर हे सर्व खोटं आहे. फक्त 2400 महिलांनाच मोबाईल मिळणार आहे, ही राज्य आणि ग्रामीण अभियानांतर्गत काम करणाऱ्या महिलांनाच. आता आपण पाहूया लाडक्या बहिणीचा बोनस किती मिळणार आहे. अनेक महिलांना लाडक्या बहिणीचा दिवाळीचा बोनस मिळालेला आहे. तसेच रोजच्या रोज महिलांच्या अकाउंटला पैसे येण्यास सुरुवात देखील झालेली आहे. काही महिलांना तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या सर्व महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत. तर काही महिलांना 3 महिन्याचे पैसे मिळाले, तर काही महिलांना 1 महिन्याचे पैसे मिळाले. दिवाळी बोनस म्हणजे हा असा आहे की आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे होते 3000, ते आपल्याला दिवाळी अगोदरच मिळणार आहे, म्हणजेच तो बोनस होणार आपला. जर आपल्याला असं वाटत असेल लाडक्या बहिणीचे 1500 वेगळे आणि आपल्याला दिवाळी बोनस वेगळा मिळणार, असं काही नाही. जे आपल्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 होतात ते आपल्याला दिवाळी बोनस म्हणून दिवाळीच्या अगोदर मिळणार. आता ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपये मिळाला नाही किंवा फक्त एकच हप्ता भेटलेला आहे त्या महिलांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. त्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या सर्व महिन्यांचे पैसे एकदमच ट्रान्सफर केले जाणार आहेत आणि असे पैसे बऱ्याच महिलांना 7,500 अकाउंटला आलेले आहेत. फक्त 20 ऑक्टोबरपर्यंत वाट पहा. त्या तारखेपर्यंत ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना संपूर्ण महिन्याचे पैसे मिळतील. कोणाला पैसे मिळाले, कोणाला पैसे नाही मिळाले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिलेंडर, मोबाईल आणि दिवाळी बोनस या तिन्हीबद्दल माहिती दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला दुसरी माहिती पाहण्यासाठी किंवा दुसरी माहिती घेण्यासाठी दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही.